SANGLI Vishrambag परिसरात राहणाऱ्या एका तरुणास कौटुंबिक वादातून सासरच्या मंडळींनी लाकडी बांबूने बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार हा गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडला आणि या प्रकरणी जखमी सुशील सुभाष कदम वय वर्ष 33 राहणार विश्रामबाग याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सागर भानुदास निकम राहणार पलूस, संतोष भोईटे, चंद्रकांत भोईटे दोघे राहणार इस्लामपूर आणि मेहुण्याचा मित्र सागर या चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सुशील कदम हा आपली पत्नी आणि मुलांसह विश्रामबाग परिसरातील 100 फुटी रोडवर असणाऱ्या योगीराज अपार्टमेंटमध्ये राहतो. कदम आणि त्यांच्या पत्नीमध्ये कौटुंबिक कारणातून आठवड्यापूर्वी वाद झाला होता. या वादातून पत्नी मुलीला कदम यांच्याकडे ठेवून माहेरी गेली. गुरुवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास कदम यांची पत्नी नातेवाईकांना घेऊन त्यांच्या मुलीला घेऊन जाण्यास आली होती आणि यावेळी मुलीला घेऊन जाऊ देत नसल्याच्या रागातून मेवणा सागर निकम याने लाकडी बांबूने मारहाण केली. उर्वरित तिघांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत जखमी केलं. भांडणे सोडवण्यासाठी आलेल्या आई आणि बहिणीला शिवीगाळ करून ते निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर सुशील कदम यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.